Daund तालुक्यातील यवत गावामध्ये चार दिवस पूर्ण संचारबंदी होती, जमावबंदी होती. आज पाचव्या दिवशी ही जमावबंदी शिथिल करण्यात आलेली आहे. सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत ही संच ज- जमावबंदी शिथिल करण्यात आली असून आता दुकानं हळूहळू उघडू लागलेली आहेत. अर्थात ही सकाळी अकरा वाजेपर्यंतच अ, अ, जमावबंदी अ, ज- ज- जमावबंदी शिथिल करण्यात आलेली आहे. अकरा नंतर पुन्हा गाव बंद राहणार आहे. परंतु एकंदरीत पाच दिवस अ, जवळपास दुकानं बंद राहिल्यानंतर आता ही दुकानं सुरू झालेली आहेत आणि त्यामुळे नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी देखील सुख विश्वास टाकला आहे. अर्थात तरीसुद्धा चौका चौकात मात्र राज्य राखीव पोलीस दलाचे अ, तुकडे असतील अ, किंवा पोलीस असतील अ, हे तैनात करण्यात आलेले आहेत आणि तो बंदोबस्त कायम ठेवण्यात आलेला आहे. मात्र यवतमध्ये अ, गेल्या अ, चार दिवसाच्या तुलनेमध्ये आज पाचव्या दिवशी मात्र ही शिथिलता करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं अ, काही काही प्रमाणात का नागरिकांना त्यांचे व्यवहार करता येतील. आणि दुसरी गोष्ट, शाळा देखील सुरू आहेत, पण मात्र शाळा देखील सकाळी अकरा वाजेपर्यंतच अ, सुरू राहणार आहेत. अ, एकूण अ, या परिस्थितीमध्ये नागरिकांचं किंवा गावकऱ्यांचं जे वर्तन असेल किंवा एकूण गावातली परिस्थिती असेल त्यानुसार ही सा- जमावबंदी टप्प्याटप्प्यानं शिथिल करण्यात येईल असं सांगितलं जाते प्रशासनाकडून. मात्र गेल्या चार दिवसापासून पूर्णपणे बंद असलेले यवत शहर, यवत गाव अ, पुन्हा एकदा अ, थोडंसं अ, शिथिल झाल्यामुळं आणि गावातील व्यवहार करता येत असल्यामुळं नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. अ, एक ऑगस्ट रोजी अ, दगडफेक जाळपोळीनंतर या गावाला संचारबंदी आणि जमावबंदी करण्यात आली होती आणि त्यामध्ये जवळपास पाचशे जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यापैकी सतरा लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. या सतरा लोकांना पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता गाव अ, हे मुक्त करावं किंवा संचारबंदी शिथिल करावी अशा स्वरूपाची मागणी लोकांकडून होत होती. त्या पार्श्वभूमीवर काल जिल्हाधिकाऱ्यांनी हा आदेश जारी केला आणि त्यानंतर ही अ, स- जमावबंदी शिथिल करण्यात आलेली आहे. अर्थात गावातील एकूण परिस्थितीनुसार ही स- जमावबंदी अ, पूर्णपणे शिथिल करण्याची अ, योजना असेल. मात्र तोपर्यंत अ, सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंतच गावातले व्यवहार करता येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आज यवत अ, अ, सगळं अ, सकाळी सहा ते अकरापर्यंत सगळ्यांसाठी खुलं असणार आहे. ते व्यापाऱ्यांसाठी देखील अ, आनंदाची बातमी आहे आणि गावकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. गावकरी या घटनेविषयी मुक्तपणे बोलत नाहीत, परंतु एकंदरीत चार पाच दिवस गाव बंद राहण्यामुळं काय नेमकं झालेलं आहे याची मात्र कल्पना गावकऱ्यांना आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जे गाव जमावबंदी शिथिल करण्यामुळं अ, गावाला मात्र अ, सुटकेचा निश्वास टाकलेला आहे.